एका महिलेची शेतजमीन हडपून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्याच्या आरोपाखाली न्यायालयाने 17 फेब्रुवारी रोजी बुलढाण्याचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड, त्यांचा मुलगा मृत्युंजय गायकवाड आणखी एकाविरुद्ध गुन्हा दाखल करून कारवाई करण्याचे आदेश दिलेले होते. मात्र बोराखेडी पोलीस प्रशासन आमदारांच्या दबावात गुन्हा दाखल करण्यास चालढकल करीत असल्याचा आरोप न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी होत नसल्याने आता पोलिसांच्या विरोधात कारवाईसाठी न्यायालयात जाण्याची तयारी करताच पोलिसांनी बुधवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल केला आहे. बुलढाणा मतदारसंघात येणाऱ्या मोताळा शेतशिवारातील आपण देत असलेल्या भावात शेतजमीन आपल्या नावावर करून द्यावी लागेल असा तगादा आणि सदर जमिनीवर अतिक्रमण करून फार्म हाऊस बांधल्याचा आरोप करण्यात आला आहे. रीटा यमुना प्रसाद उपाध्याय, राहणार नागपूर असे या तक्रारकर्त्या महिलेचे नाव आहे. त्यांच्या तक्रारीनुसार बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील राजूर गावात त्यांची 1.5 एकर शेती आहे. आमदार गायकवाड यांनी 21 जुलै 2021ला त्यांच्या शेतजमिनीवर अतिक्रमण केले आणि दबंगगिरीच्या जोरावर उपाध्याय यांच्या शेतजमिनीवरची कुंपणे त्यांनी काढून फेकली. तेथे त्यांनी अवैधरित्या फार्म हाऊस बांधले. त्यांच्या शेतजमिनीत उत्खनन केले, त्यातून मुरुम काढला. याचिकाकर्त्यांनी यावर आक्षेप घेतला तेव्हा त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या देण्यात आल्या. आपल्यावर झालेल्या अन्यायाविरोधात आमदार संजय गायकवाड यांच्यासह काही जणांविरोधात 12 ऑगस्ट 2021 रोजी बोरखेडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. मात्र पोलिसांनी काहीच कारवाई केली नाही. त्यामुळे न्यायालयामार्फत गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी मोताळा न्यायालयात प्रकरण दाखल केले होते. न्यायालयाने प्रकरणाची बाजू तपासून फौजदारी प्रक्रिया संहिता 1973च्या अनुक्रमे 156(3) नुसार कारवाईचे आदेश देण्यात आले आहेत. कलम 143, 150, 379, 385, 447 आणि 34 अन्वये कारवाई करून अहवाल सादर करण्याचे आदेश न्यायदंडाधिकारी SP Pandav यांनी 17 फेब्रुवारी रोजी दिले आहेत. मात्र न्यायालयाच्या आदेशाचा कुठला फरक बोराखेडी पोलिसांवर पडलेला दिसत नव्हता, कारण आदेश देऊन 10 दिवसांचा अवधी झालेला असताना सुद्धा यामध्ये झालेला नाही. याबाबत तक्रारकर्त्या महिलेने पोलिसांशी संपर्क साधून कारवाईची विनंती केली, मात्र पोलीस बंदोबस्तात व्यस्त आहेत, नंतर बघू असे सांगण्यात आले. त्यामुळे न्यायालयाच्या आदेशाची अवमानना होत नसल्याने आपण पोलिसांविरोधात न्यायालयात गुरुवारी दाद मागणार असल्याचे रीटा उपाध्याय यांनी सांगितले होते. याबाबतची भनक लागताच बोराखेडी पोलीस कामाला लागले. तेथील ठाणेदार या संदर्भात काल बुलढाण्यातही जाऊन आले आणि रात्री उशिरा अपराध क्रमांक 105/2024 कलम 143, 150, 379, 385, 447, 34 नुसार संजय गायकवाड, मृत्युंजय संजय गायकवाड, सोमनाथ चौबे, दीपाली चौबे, ज्ञानेश्वर वाघ यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नमस्कार, मेरा नाम रीता उपाध्याय म्हैसकर है. मेरे बुल्ढाना के मोताळा के राजूर गांव में गट नंबर 62 की 1.5 एकड़ जमीन पर बुल्ढाना के एमएलए संजय गायकवाड़, दीपाली चौबे व अन्य द्वारा जबरन कब्जा कर उस पर अवैध निर्माण कार्य किया गया एवं मुरुम की चोरी की.
जिसे नवीनीकरण का नाम देते हुए मिट्टी की परत डाल दी गई, जिसकी शिकायत मैंने अगस्त 2021 में पुलिस विभाग से की, परंतु पुलिस विभाग एवं तहसील कार्यालय द्वारा संजय गायकवाड़ के प्रभाव में काम करते हुए मेरे प्रस्तुत किए गए संपूर्ण दस्तावेज एवं सबूतों की अनदेखी करते हुए संजय गायकवाड़ के खड़े किए गए गवाहों के मौखिक बयान के आधार पर संजय गायकवाड़ व अन्य के खिलाफ कार्यवाही करने से मनाही कर दी गई. इसके खिलाफ मैंने हाईकोर्ट में केस दाखिल किया. हाईकोर्ट के ऑर्डर के बाद मैंने मोताला के कोर्ट में 156 अ के तहत केस किया, जिसके अंतर्गत मामले की संपूर्ण सुनवाई एवं दस्तावेजों को देखने के बाद माननीय मजिस्ट्रेट ने 17 फरवरी 2024 को एमएलए संजय गायकवाड़ व अन्य के खिलाफ गुना दाखिल करने का आदेश पारित किया है.